पाहिजे. आपण बघतो जिल्हा परिषदेचा विषय आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता प्रचंड मोठं आपलं नुकसान झालं. लोकांना नेमकं कळत नाही, हे लोकसभेला एकत्र आहे, विधानसभेला एकत्र आहे आणि पुन्हा जिल्हा परिषद म्हणते लढा, ग्रामपंचायत आले म्हणते. त्यावेळी आमच्या काँग्रेसचा अन्याय होतो. काँग्रेस कार्यकर्त्याचा वाद झाला तर पोलीस स्टेशनला काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आत घाला म्हणून सांगणार जात असतोय. जिल्हा बँकेत आमच्या कार्यकर्त्याचं प्रकरण थांबवायला फोन बी तिथं जात असतोय. तिथं बसल्यावर नेमकं कोण दुश्मन आहे हे ठरतच नाही. माझा विषय सोडून द्या, माझा मी सक्षम आहे, माझी चिंता करू नका. पण इथं चिंता आहे काँग्रेस पक्षाच्या टोकातल्या प्रत्येक भागातल्या कार्यकर्त्यांची चिंता आपल्या सगळ्यांना ठेवायला लागेल. काँग्रेस पक्षाच्या गावागावातल्या कार्यकर्त्यांना बळशक्ती, ताकद द्यायला लागेल. आणि ती ताकद आपण जोपर्यंत देत नाही, नुसतं संघटन संघटन पुढं म्हणून चालणार नाही, तर ही संघटना तळागाळातनं, गावातनं, खेड्यातनं, वस्तीवनं, वाडीवनं ही संघटना बांधायला पाहिजे. एवढं सोपं राहिलं नाही. काळ आता खूप पुढे गेला आहे, परिस्थिती फार पुढे गेलेली आहे. आपण बघतो की आता पन्ना प्रमुख पण आले, पानाचा पानाचा प्रमुख पक्ष नेमताय. कुठं काय असू दे, आमचं चिन्ह पोचलं पाहिजे म्हणून प्रत्येक स्टँडवर आता चिन्ह पोचवायची कामगिरी चालू आहे. बघताय आपण एखाद्या गावाच्या स्टँडवर गेला तर चिन्हाचं चिन्ह गोंधलं जाते, चिन्ह रंगवलं जाते, पक्षाचं चिन्ह काढलं जाते. अशा कालखंडामध्ये घरोघरी पक्ष पोचवायची या जिल्ह्यामध्ये सुद्धा काम मोठ्या ताकदीनं चालू आहे. आणि या जिल्ह्यामध्ये ते काम चालू असताना आदरणीय दादा, जेव्हा आपण ही जबाबदारी घेतलेली आहे, दादाजी आपण ही जेव्हा जबाबदारी घेतलेली आहे तेव्हा ही जबाबदारी आता तुमच्यासाठीच मी सांगतोय. काही संघटन बांधत असताना आमच्या ताई सक्षम आहेत आता कारखाना बघायला. आठवड्यातनं दोन तीन दिवस तरी ताई मोकळा सोडा, बाकीचं चार दिवस काम करू द्या, काय करायचं आहे. पण या संघटनेसाठी वेळ द्यायला लागेल, संघटन बांधायला लागेल, त्या लोकांना शक्ती द्यायला लागेल. ही लोक काँग्रेस कमिटीमध्ये आल्यानंतर ही काँग्रेस कमिटी आपली, माझी, पक्षाची आहे वाटलं पाहिजे, ही काँग्रेस कमिटी आमची आहे हे वाटलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायला लागेल आणि हे प्रेम लोकांच्या मध्ये निर्माण करायला लागेल आणि हे करण्यासाठी आपल्याला ताकदीनं उभं राहायला लागेल. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला सांगणार आहे. या जिल्ह्याचं राजकारण करत असताना मी सांगितलं ना, या जिल्ह्याचं राजकारण करत असताना दोन संस्था सगळ्यात महत्वाच्या आहेत.
आपल्याला याच जिल्ह्यातला इतिहास नाही, राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्याचा इतिहास काढला तर त्या जिल्ह्याची जिल्हा परिषद कुणाच्या ताब्यात आहे, त्या जिल्ह्यातली जिल्हा बँक कुणाच्या ताब्यात आहे, हे सगळं जिथं ठरतं तेव्हा ह्या जिल्ह्याचं राजकारण ठरतं, प्रत्येक जिल्ह्याचं ठरतं. त्यामुळं ही दोन शक्तिस्थानं या जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची शक्तिस्थानं आहेत. आणि मी आपल्याला आज या ठिकाणी सांगतो, त्या दोन्ही शक्तिस्थानापर्यंत आपल्याला पोचायला लागेल, तिथं जाऊन धडक मारायला लागेल. तेव्हा खऱ्या अर्थानं या संघटनेमध्ये जान शक्ती येईल, कार्यकर्त्यांना बळ येईल. आपण म्हणतो लढला पाहिजे, पंचायत समितीला काँग्रेसचा माणूस लढला पाहिजे, जिल्हा परिषदेला काँग्रेसचा माणूस लढला पाहिजे. कशाने लढला पाहिजे, कशाने लढला पाहिजे? राजकारण कशाचं झालंय? नगरपालिकेची निवडणूक आपण बघितली, मलकापूरमध्ये आमचा मनोहर भाऊ इथं आहे. काय होतं राजकारण? मताला कुठं सात लाख सात हजार, कुठं आठ हजार, पाच मताचं पॅकेज पन्नास हजार. कुठं चाललं हे राजकारण? कशा पद्धतीनं आपण राजकारणामध्ये पुढे जातोय? पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा काम लोकांना जिंकू शकतं, लोकांचं प्रेम निवडणूक जिंकू शकतं, हे मनोहर भाऊनी दाखवलंय. सगळ्या ठिकाणी तसंही होत नाही, बाकीची ताकद कार्यकर्त्यांना मिळाली पाहिजे. आणि या संस्थाच्या माध्यमातून ताकद द्यायचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये राजकारणात होतं, तर आपण त्या सगळ्या संस्थांमध्ये बरोबरीचं स्थान आज मिळवायला पाहिजे. किंबहुना त्या संस्थांमध्ये आपल्याला पोचायला लागेल आणि ते पोचण्यासाठी ताकदीनं आपल्याला कामाला लागायला लागेल. ही भूमिका घेऊन आपण काम केलं तरच या सगळ्या गोष्टी शक्य आहे. म्हणून या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगायला लागलो, आज सगळ्यांचं स्वागत करत असताना बोलण्यासारखे असे अनेक विषय आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय पत्रकार बंधूंचा मगाचपासून बारकाईनं लक्ष आहे. चौकट टाकाय काय होते का? परवा दिवशी मी पत्र, आमची बैठक झाली काँग्रेस कमिटीची, आणि बाहेर पत्रकार फोनवर बातमी देत होतं पेपरला. कोण कोण होतं? जयकुमार गोरे होते, आनंदराव नाना होते, सगळीच होती. पूर्ण बातमी काय विचारलं नाही, काय काय झालं, शांततेत झालं का? दुसरा काय विषय नाही. मी आज या स्टेजवर सांगतोय, इथं काँग्रेस पक्ष आदरणीय पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. कोण नाना गट नाही, कोण गोरे गट नाही. ही भूमिका घेऊन भविष्यात इथं पुढे पुढे चालायचं नाही. आपण सगळ्यांनी सोबत, ठीक आहे, कोण कुणासोबत काम करतो, कोण कुणाला ताकद देतो. चार कार्यकर्त्यांना नाना ताकद देतील, चार कार्यकर्त्यांना जयकुमार देईल, चार कार्यकर्त्यांना रणजित दादा देतील, कोण आणि कोण देईल. सगळ्यांनी जर एकमेकांना ताकद दिली, त्यांनी दहा तयार केले, मी दहा तयार केले आणि कुणी दहा तयार केले, तर शंभर तयार व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं शेवटी ताकद तर द्यायला लागेल, सोबत तर घेऊन जायला लागेल, ही भूमिका तर ठेवायला लागेल. पण या सगळ्या भूमिका पुढे घेऊन जात असताना माझी सगळ्यांना विनंती आहे, आग लाव्यांच्या पासून पहिलं स्वागत सावध राहावा.
पोलिसांचं काय नाही, आमचंही काय नाही, पण कारी टाकणारे कधी आतापर्यंत इथं बसलं तरी प्लॅनिंग मध्ये असतात काय केलं पाहिजे आता. जर ही सगळं व्यवस्थित चाललं तर आमचा कार्यक्रम कसा चालणार, आमचं कसं चालेल, या भूमिका घेऊन अनेक गडी बसलेले असतात. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत या सगळ्यांच्या पासून आपल्याला सावध राहायला लागेल. सगळ्यांना काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय सुनीलजी काटकर या ठिकाणी आपल्या सोबत आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. अनेक कार्यकर्ते आहेत जे अनेक विचारामध्ये काम करत असताना शेवटी बघा महाराजांच्या मनात सुद्धा काँग्रेस आहे, चिंता नका करू.
पुढं जावा सावकाश,
सगळ्यांना महाराजांचे आशीर्वाद पण इकडे, बाकी कुठेही काय असू दे,
तात्या सावकाश पुढं जावा.
पण महाराजांना सुद्धा या काँग्रेस सगळ्यात पहिला महाराजांच्या उमेदवारीसाठी आज लोकसभेसाठी सगळ्यात पुढे होऊन कोणी काम केलं असेल तरी आमच्या काँग्रेस पक्षानेच केलं.
ओ दमन, एक मिनिट.
त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला ही भूमिका घेत असताना हेच सांगणार आहे, पाठिंबा कधी द्यायचा आता आहे कायमच आहे तो विषय घेऊ आपण, परंतु आपण या ठिकाणी ही भूमिका घेत असताना मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे, आजच्या दिवसापासून आपण सगळ्यांनी सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं शक्तीनं पुढे जायची
जावा पुढे.
बरं जाऊ, मला पाडचाल दमान जाऊ.
भूमिका घेतली पाहिजे. बागवा आघाडी आहे, आघाडीचा धर्म आहे, या सगळ्या गोष्टी असल्या तरी बाबा जिल्ह्यामध्ये आम्हाला बरोबरीचं स्थान मिळवून द्यायची भूमिका आपल्याला घ्यायला लागेल. नाहीतर जो मतदारसंघ ज्याच्या ताब्यात आहे, जो मरेपर्यंत त्याच माणसाच्या ताब्यात राहणार असेल आणि त्याच पक्षाच्या राहणार असेल तर त्या मतदारसंघातल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेमकं करायचं काय? कायम तळी उचलायची, कायम खांद्यावर घ्यायचं, एवढंच काम आमच्या वाट्याला येणार आहे का? तेव्हा आघाडी मागं तुटली होती, आता जुना नवा विषय वेगळा आहे. आघाडी आता तुटली होती, आता नवीन आघाडी आपण तयार करतोय. त्या नवीन आघाडीमध्ये या जिल्ह्यात बरोबरीचं सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे आणि निम्म्या जागा काँग्रेस पक्षाला मिळाल्या पाहिजे. ही भूमिका आमची आहे. आमची भूमिका मांडायला आम्हाला काय अडचण नाही. शेवटी जे निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, जो आपण घ्याल, जे राहुलजी घेतील, त्या सगळ्या निर्णयासोबत आम्ही राहायची भूमिका घेऊ. परंतु ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाचं नुकसान आजपर्यंत होत आलंय, याही ही भूमिका आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. एवढी माझी या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं माझी विनंती आहे आणि त्याच्यासाठी आपण लढाई करावी ही भूमिका मी या ठिकाणी मांडतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना इथं स्वागत करत असताना आदरणीय रणजित दादा, आपल्या सगळ्यांना जिल्ह्या जिल्ह्यातनं कार्यकर्ते मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे आलेले आहेत. आता गेल्या अनेक, आता एवढी मोठी जागा, या जागा बघितलं ना इथून पुढे एवढी मोठी सभा ह्या काँग्रेस पक्षाच्या ग्राउंडवर मैदानात होऊ शकते, बरोबर ना? कुणाच्या ग्राउंड मागायची गरज लागली नाही आम्हाला. आमच्या पक्षाचं, आमचं हक्काचं ग्राउंड इथं आहे. या ग्राउंडच्या, जिल्ह्याच्या, आदरणीय बाबांच्या जिल्ह्याच्या तोलामोलाची काँग्रेस पक्षाची इमारत दादा उभी राहिली पाहिजे. आणि इथं येणाऱ्या काँग्रेस पक्षाला च्या कार्यकर्त्यांना इथं आला तर कुठं बसावं तर ते काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात येऊन बसावं हे वाटलं पाहिजे. एवढं सुसज्ज कार्यालय काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण झालं पाहिजे का नाही, वाटलंय का नाही? जोरात सांगा ना भाऊ, काय करताय? तर हे या ठिकाणी मला आपल्याला सांगायचे की तेवढ्या ताकदीची इमारत उभी राहिली पाहिजे. कारण ज्या गावची ग्रामपंचायत जेव्हा मजबूत असते तेव्हा ती इमारतही मजबूत असली पाहिजे. त्या मजबूत इमारतीमध्ये बसणारा माणूसही मजबूत असला पाहिजे. आतला माणूस तर कवचही असलं पाहिजे. ते इमारतीचं कवच, काँग्रेस पक्षाच्या इमारतीचं कवच तेही मजबूत असलं पाहिजे. आपण आता ते कवचही मजबूत केलं पाहिजे. आपण एकटं करा म्हणणार नाही, आम्ही सगळेजण त्याच्यात आपल्यासोबत आहोत. जे जे काय आम्हाला द्यायला लागेल, जे जे आम्ही आम्हाला करायला लागेल ते सगळे आम्ही मिळून करू. पण आपण पुढे ताकदीनं ती इमारत उभी करायचं काम आपण करावं, हे आजच्या या दिवशी मी मनापासून आपल्याला विनंती करणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. दादा, आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. लोक मोठ्या अपेक्षेने आपल्याकडे बघतायत, लोकांच्या खूप मोठ्या आपल्याकडून अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा आपण पूर्ण कराव्यात अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. लढाई आपल्याला नवीन नाही, लढाई आपल्याला नवीन नाही. तो आता भाऊनी शिकवलेलं सगळं आहे. भाऊ, तुमच्याकडे बघून आम्ही पण काय तर शिकलोय. मी शेती शाळेत होतो तेव्हा हिंदूराव भाऊंना बघायला लांब जायचो, जवळ नाही जायचो. पण हिंदूराव भाऊ मलकणमधनं आमची शेती शाळा जवळ होती. तेव्हा भाऊ खुर्ची टाकून त्या इमारतीच्या पुढे हरिबाबाचं काय मंदिर आहे तिथं भाऊ खुर्ची टाकून बाहेर बसलेला असायचं, लांबनच बघायचं, समाधान वाटून जायचं परत. पण त्यावेळी सुद्धा भाऊंची क्रेज होती. त्यावेळी सुद्धा भाऊंनी स्वतः जसं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं होतं. त्याच भाऊंनी पाण्याची चळवळ उभी केली, त्याच भाऊंनी दुष्काळासाठी संघर्ष केला, आमच्या दुष्काळी भागातल्या पाणी योजनासाठी संघर्ष केला आणि तोच संघर्ष भाऊ पुढे घेऊन चाललोय. आता निम्मा तालुका पाण्याखाली आणलाय. वरदाला आता आणायचा असला तर बाबा मुख्यमंत्री पुन्हा एकदा व्हायला लागतील. ऐंशी नव्वद गावामध्ये आता बारमाही पाणी आहे. बाकीच्या गावात पाणी न्यायचं तर बाबा पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायला लागेल. तेव्हा वर जायचं काय भानगडीत पडू नका, इथंच आपल्याला लढायचं आहे. अनेक गडी महाराष्ट्रातलं म्हणतायत बसल्यात करू, पण अजिबात विषय नाही. बाबांनी इथून लढायचंय, दक्षिण मधनच लढायचंय आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी जायचंय. आणि ती जबाबदारी जिल्ह्यातनं दादा एखादा दुसरा तरी आमदार वाढला पाहिजे आणि बाबांच्या सोबत गेला पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांना घ्यायला लागेल, ती सगळेजण मिळून आपण घेऊया. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, खास करून आमच्या माता भगिनी, महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आल्या, त्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळेजण मिळून रणजित दादाला आशीर्वाद देऊया, आपण सगळेजण मिळून रणजित दादाचं कौतुक करूया. आणि आज एवढा मोठा कार्यक्रम घेतला, कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी यासाठी कष्ट घेतलंय, मेहनत घेतली, सगळे मिळून आपण या ठिकाणी आलात, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, सगळ्यांचं अभिनंदन कौतुक करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.